नमस्कार. तर आज कारली आणली ती मंडईतनं. तर मस्त अशी हिरवी हिरवीगार अशी कारली आहे ती. तर म्हणलं आज कारली बनवूया, कारल्याची भजी, कारला फ्राय. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं एवढं. तर आता ही कारली स्वच्छ धुवून मस्त अशी चिरून घेते. हे बघा, असं आता कारलं चांगलं असं बारीक असं सगळ्या बाजूनी चिरून घ्यायचं. अशा बारीक चकत्या करायच्या त्याच्या, म्हणजे जेणेकरून सगळी बाजू अशी चांगली कुरकुरीत झाली पाहिजे. हे बघा, असं अशा पाकळ्या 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 असं बारीक चिरून घेऊया सगळं. हे बघा, पीठ घेतलं इथं 2 मोठे चमचे. याच्यात लाल तिखट घालायचंय 3 चमचे, अर्धा चमचा हळद, हिंग, ओवा. ओवा असा हातावर घेऊन जरा मळून चुरून टाकूया. हे बघा, लिंबू घेतलंय, लिंबू पिळायचंय. हे बघा, थोडासा लसूण आहे ना तो असा बारीक करून जरा टाकला. तर आता मीठ राहिलं, मीठ घालूया, अर्धा चमचा मीठ. तर आता हे मळून घ्यायचंय. राहिलं होतं. तर हे मिक्स करून छान असं मळून घ्यायचं. लिंबानं कसं कारल्याचा जरा कडवटपणा असतो तो जरा
कारल्याचा कडवटपणा कमी होतो.
असं थोडं थोडं पाणी घेऊन मस्त मळून घेऊया कारला फ्राय. कारलं कसं कडवट असल्यामुळं शरीराला आपल्या त्याचा छान असा उपयोग होतो.
मधुमेहावर कारलं अत्यंत असं उपयोगी मानलं जाणार. तर वेगळ्या प्रकारे असं करून कधीतरी माणसाला सारखी भाजी खाऊ नाही वाटली की असं वेगळं काहीतरी करून खायचं. हे बघा, आता स्वच्छ पाण्यानं 2 वेळा धुवून घेतली आणि आता हे मस्त अशी पुसून घेऊन कपड्यानं ह्याला कोरडं करून घ्यायचं. म्हणजे कसं ह्याच्यातला पाण्याचा जो अंश असतो तो निघून जातो, त्यामुळं असं कोरडं करून घ्यायचं. हे बघा, आता हे असं एक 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 टाकून घ्यायचं, पिठात बुडवायचं आणि हे असं मस्त लागतात कुरकुरीत. हे असं एक एक घ्यायचं आणि पिठात छान असं बुडवून सोडून द्यायचे. हे बघा, अशा पद्धतीनं छान अशी कुरकुरीत भजी अशी हे करून घेतले तळून. तर आता हे बघा, आता अशी कारली फ्राय करून घेतले मस्त. बघू शकताय किती छान असं झालंय कुरकुरीत. काढ ग. हे बघा, अशी काढून घेतली ताटात. तर आता हे दुसरे राहिलेले आहेत ते पण चांगले असे तळून घेते फ्राय करून. मस्त असं कुरकुरीत होतंय छान कारलं. बघू शकताय किती छान असं कारलं फ्राय होतंय. हे बघा, असे आता तयारच झालेत ही कारली फ्राय मस्त अशी. तर खायला तर एकदम छान कारलं फ्राय तुम्हीही नक्की करून बघा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एक नंबर कारलं लागतंय. तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा, खूप सुंदर असं लागतंय हे कारलं.